आम्ही दोघं एकाच गल्लीत वाढलो. मी समीर आणि तो अमोल. लोक म्हणायचे, हे दोघं भाऊच आहेत, कारण आम्ही वेगळे कधीच नव्हतो. अमोल नेहमी हसायचा, खूप मोठ्याने नाही, पण असा हसून की समोरच्यालाही हलकं वाटायचं. गल्लीत कोणी दुःखी दिसलं तर पहिला तोच, "काय रे, एवढा चेहरा का पाडलास?" तो स्वतः कधीच कोणाला त्याच्या आतल्या गोष्टी दाखवायचा नाही. एक गोष्ट मात्र मला नेहमी जाणवायची. रात्री 11-12 नंतर सगळ्या घरांचे दिवे बंद असायचे, पण अमोलच्या खोलीतला दिवा रोज पहाटेपर्यंत चालू असायचा. मी विचारायचो, "काय करतोस एवढा जागून?" तो हसून म्हणायचा, "अरे काही नाही रे, सवय आहे." पण त्या हसण्यात काहीतरी लपलेलं असायचं. कॉलेज झालं, मी नोकरीला लागलो. अमोल अजून शोधतच होता. लोक कुजबुजायचे, हा काही करणार नाही, फक्त हसतो, कामाचं काही नाही. तो ऐकायचा, पण उत्तर देत नसे. फक्त अजून शांत होत जायचा. एका रात्री मी त्याच्या खोलीत गेलो. दिवा चालू, टेबलावर वही, पेन आणि अर्धा भरलेला चहा. मी सहज विचारलं, "अमोल, तू खरंच ठीक आहेस ना?" तो क्षणभर थांबला, मग हसला, पण त्या हसण्यात पहिल्यांदाच थकवा होता. तो म्हणाला, "समीर, कधीकधी माणूस हसतो कारण रडायला शब्द नसतात." मी काही बोलू शकलो नाही. त्या रात्री आम्ही दोघं जास्त बोललो नाही. पण मला जाणवलं, अमोलचा दिवा अंधारासाठी नव्हता. तो स्वतःला विसरू नये म्हणून चालू ठेवत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठलो आणि पाहिलं, अमोलच्या खिडकीचा दिवा अजूनही चालूच होता, पण दरवाजा आतून बंद होता. माझ्या मनात पहिल्यांदाच भीती आली. मी घाईघाईने अमोलच्या खोलीचा दरवाजा ठोठावला. एकदा, दोनदा, तीनदा, पण आतून काहीच आवाज आला नाही. दिवा अजूनही चालूच होता. माझ्या छातीत काहीतरी घट्ट झालं. मी हळूच कडी उघडली. खोली अगदी शांत. अमोल पलंगावर बसलेला होता. डोळे उघडे, समोर भिंतीकडे पाहत. मी घाबरून म्हणालो, "अरे अमोल, असा का बसलास?" तो हळूच वळला, हसला, पण ते हसणं खूप ओळखीचं नव्हतं. मी विचारलं, "रात्रभर जागाच होतास का तू?"
तो म्हणाला, हो, झोप आली नाही. मी पुढे काही विचारणार इतक्यात तोच म्हणाला, समीर, तुला कधी असं वाटलंय का की तू सगळ्यांच्या मध्ये असूनही खूप एकटा आहेस? मी काही क्षण गप्प राहिलो. मग म्हणालो, सगळेच असतात कधीतरी. तो पुन्हा हसला, पण यावेळी ते हसणं जरा जड होतं. टेबलावर ठेवलेली ती वही माझ्या नजरेत भरली. मी विचारलं, हे काय आहे? तो क्षणभर थांबला, मग म्हणाला, काही नाही रे, माझ्याशीच केलेल्या गप्पा. मी वही उघडली नाही, पण पहिल्याच पानावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, आजही कुणाला सांगितलं नाही. माझ्या अंगावर काटा आला. बाहेरचं जग, आतली लढाई. अमोल बाहेर सगळ्यांसाठी नेहमीसारखाच होता. हसरा, मदतीला तयार. पण खोलीत परतल्यावर तो पूर्ण बदलायचा. भिंतीकडे पाहत तासनतास बसायचा. दिवा चालू ठेवायचा, जणू अंधारात स्वतःला हरवू नये म्हणून. मी निघताना म्हणालो, अमोल, काही असेल तर मला सांग. मी आहे. तो उभा राहिला, माझ्या खांद्यावर हात ठेवून. खूप हलक्या आवाजात म्हणाला, तू आहेस एवढंच कधीतरी पुरेसं असतं. पण त्याच्या डोळ्यात काहीतरी अपूर्ण राहिलेलं होतं. त्या रात्री मी झोपलोच नाही, कारण माझ्या मनात एकच विचार, अमोल इतका शांत का झाला आहे? आणि सगळ्यात जास्त भीती वाटली त्या एका वाक्याची, आजही कुणाला सांगितलं नाही. त्या दिवशी मी मुद्दाम संध्याकाळी अमोलकडे गेलो. खोलीत शिरताच मला सगळ्यात आधी ती वही दिसली, टेबलावर ठेवलेली. जणू माझीच वाट पाहत होती. मी शांतपणे विचारलं, अमोल, ही वही मी वाचू का? तो काही क्षण गप्प राहिला. खोलीत फक्त पंख्याचा आवाज होता. पण मग तो म्हणाला, वाच, पण मध्ये थांबू नकोस. त्याचा आवाज थरथरत होता. शब्द ते जे रडत होते. पहिल्याच पानावर लिहिलेलं होतं, मी सगळ्यांना हसवतो, कारण मला माहीत आहे एकटेपणा कसा असतो. मी पुढे वाचत गेलो. प्रत्येक पानावर एकच गोष्ट होती, स्वतःशी चाललेली लढाई. त्याने लिहिलं होतं, लोक म्हणतात तू काहीच नाहीस. मी हसलो, पण त्या हसण्यात माझा आत्मविश्वास रोज मरत गेला. दिवा मी अंधारासाठी नाही, तर विचारासाठी चालू ठेवतो. झोप आली तर पुन्हा उठवणारे प्रश्न टाळता येत नाहीत. माझ्या डोळ्यात आपोआप पाणी आलं. न दिसलेलं दुःख. मी वर पाहिलं. अमोल खिडकीतून बाहेर पाहत होता. मी हळूच म्हणालो, हे सगळं तू मला आधी का नाही सांगितलं?
तो शांतपणे म्हणाला, कारण प्रत्येकाला वाटतं हसणारा माणूस मजबूत असतो. तो खुर्चीवर बसला. माझ्याकडे पाहून म्हणाला, समीर, कधीकधी मला असं वाटतं मी इथे असलो किंवा नसलो तर काही फरक पडत नाही. ते शब्द माझ्या काळजावर थेट बसले. मी पटकन म्हणालो, असं बोलू नकोस. तो फक्त मान हलवून म्हणाला, मी बोलत नाही, फक्त सांगतोय. दिव्याचं खरं कारण मी विचारलं, मग दिवा का चालू ठेवतोस? तो हसला, पण यावेळी ते हसणं खूप वेदनादायक होतं. अंधारात विचार खूप मोठे होतात. दिवा चालू असेल तर निदान मी स्वतःला पाहू शकतो. मी उठून उभा राहिलो. त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणालो, आजपासून तू एकटा नाहीस. तो काही बोलला नाही, फक्त डोळे मिटले.
आणि पहिल्यांदाच त्या खोलीत दिवा बंद झाला. त्या रात्री अमोलच्या खोलीत पहिल्यांदाच खरी अंधार उतरली. दिवा बंद, पण शांतता नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी अमोल लवकर उठला. आम्ही दोघं चहा प्यायलो. तो नेहमीसारखा हसला, पण आज त्या हसण्यात थोडीशी थकलेली प्रामाणिकता होती. मी मनात म्हटलं, कदाचित तो सावरतोय. बाहेरचं जग पुन्हा तेच. दुपारी आम्ही बाहेर गेलो. रस्त्यात एक ओळखीचा भेटला. तो हसत म्हणाला, काय रे अमोल, अजूनही काही ठरलं नाही का? अमोल हसला. मी पाहिलं, त्या हसण्यात जुनी वेदना परत आली होती. आतली धडपड. संध्याकाळी तो जास्त बोलला नाही. खोलीत गेला, दरवाजा बंद केला, दिवा चालू केला. माझं काळीज धस्स झालं. मैत्रीची जबाबदारी. मी दार ठोठावलं, अमोल, मी आहे. थोडा वेळ गेला. मग दरवाजा उघडला. तो म्हणाला, समीर, कधीकधी माणूस सावरतो, पण जग त्याला परत तिथेच ढकलतं. मी काही बोललो नाही. फक्त त्याच्याजवळ बसलो. पुन्हा टेबलवर वही उघडी होती. आजचं पान. त्यावर लिहिलं होतं, मी पळून जात नाही, पण थांबून लढायची ताकद सगळ्या दिवसात नसते. हे वाचून माझ्या छातीत दडपण आलं. मी त्याला म्हणालो, आज काही ठरवू नकोस. फक्त आजचा दिवस एकत्र काढूया. तो माझ्याकडे पाहिला. खूप वेळाने म्हणाला, ठीक आहे. आज त्या एका शब्दात मला आशा दिसली. रात्री मी निघताना मागे वळून पाहिलं. खोलीत दिवा चालू होता, पण यावेळी दरवाजा उघडाच होता. त्या रात्री पावसाची हलकी सर सुरू होती. रस्त्यावर सगळीकडे शांतता आणि अमोलच्या खोलीत दिवा चालू होता.
पण यावेळी तो एकटा नव्हता. मी त्याच्याजवळ बसलो होतो. कोणी मोठे शब्द नव्हते, फक्त शांतता. काही वेळाने अमोल म्हणाला, समीर, कदाचित मी जिंकणार नाही, पण आज मी हार मानत नाहीये. त्या वाक्यात मोठा विजय होता. त्याने वही उघडली. खूप वेळ विचार करून त्याने लिहिलं, आज मी कुणाला सांगितलं म्हणून आज मी जिवंत आहे. मी मान खाली घातली. डोळे ओले झाले. अमोल उठला, स्विचकडे गेला, दिवा बंद केला. खोली अंधारात गेली, पण भीती नव्हती, कारण तो अंधार एकट्याचा नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्यप्रकाश खोलीत आला. अमोल खिडकी उघडून हसत म्हणाला, आज हवा वेगळी वाटते. मी हसलो. खूप दिवसांनी ते हसणं खरं वाटलं. लोक विचारतील, काय झालं अमोलचं? काही ठोस उत्तर नसेल. पण मला माहीत आहे, कधीकधी माणसाला वाचवायला मोठ्या गोष्टीची गरज नसते. फक्त एक जण जो निघून जात नाही. शेवटची ओळ. तो दिवा अंधारासाठी नव्हता, तो वाट पाहण्यासाठी होता.